कोरोनाच्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, आमचे देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्रभर फिरत होते आणि उद्धव ठाकरे काचाच्या घरात राहत होते, चौदा कोटी जनतेला वाऱ्यावर सोडून. आणि म्हणून त्यांना मी हतबल मुख्यमंत्री म्हणालो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो कधी हतबल राहत नाही, तो आपल्या कर्तृत्वाने मोठा होतो. मी असो, आमच्यासोबत काम करणारे सर्व मंत्रिमंडळाचे सदस्य असो, एकनाथ शिंदेजी, अजित पवारांचे मंत्रिमंडळाचे सदस्य असो, तर अत्यंत उत्कृष्टपणे देवेंद्र फडणवीसच्या मतदार देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये जे देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार एकोणतीसचा महाराष्ट्र, दोन हजार पस्तीसचा महाराष्ट्र, दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून विजन तयार केला आहे, देवेंद्र फडणवीसजीच्या विजनला पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आहे. दोन हजार सत्तेचाळीस मधला भारतातला सर्वात विकसित महाराष्ट्र होईल याकरता आमचे देवेंद्रजी काम करताय आणि आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत मजबूतीने या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतो. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावली आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातल्या सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे.
हातच नाही पुरत आहे.
मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
दोन नाही पकडू शकत ना, तुझ्या हाताचा डंडा आहे तिथं.
नव्वद टक्के शेतकरी रबी घेतात, त्याकरता त्यांना शेवटी शेतकऱ्यांना रबी घेते त्याला पीक द्या, त्याला त्या ठिकाणी आपल्याला बी बियाणं द्यावे लागेल. जो शेती पिकवतो त्याला द्यावं लागेल ना, जो पडीत ठेवतो त्याला कसं मिळणार आहे? आणि म्हणून रबीचं पीक सर्वांनी घ्यावं, कारण खरीपाचं नुकसान झालं आहे, खरीपात व्यक्ती उद्ध्वस्त झाला, खरीपाचं पीक गेल्यामुळं रबी पिकाला नुकसान व्हावं, फायदा व्हावा, रबी पीक पेरता यावं, रबी पीक पेरण्याकरता शेतकऱ्याच्या हातात पैसे असावे म्हणूनच हे पॅकेज दिलेलं आहे. यातनं काहीतरी रबी या ठिकाणी घेतील, कोरडवाहू शेतकरी सुद्धा काहीतरी व्यवस्था या ठिकाणी करतील, नाही करतील तर त्यांना किमान या पॅकेजसाठी वर्षभराचं काही जे काही त्यांचं परिवार चालवण्याकरता जी काही मदत मिळणार आहे ती महत्वाची राहणार आहे. कोर्टाचे आदेश सरकारला पालन करायचे आहे. दुसरीकडे जैन बांधवांच्या, जैन गुरूंच्या त्या ठिकाणी भावना आम्हाला सांभाळायची आहे, त्यांच्याही भावना आहे. सरकारला त्या ठिकाणी कोर्टाची ऑर्डर आहे, त्यामुळं यातले यातले मध्यम मार्ग काढून कुणाच्याही भावनेचा अनादर होणार नाही आणि या ठिकाणी राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निराशाजनक वातावरण तयार होणार नाही आणि कोर्टाच्या आदेशाची त्या ठिकाणी अंमलबजावणी राज्य सरकार करेल असं या ठिकाणी आम्हाला मी कालच या ठिकाणी सांगितलं. मागणी करतो.
सर, यावेळेस अ, शिधा देण्यात येत नाही. जे महिलांना शिधा देण्यात येत होती ते देण्यात येत नाही.
माननीय मुख्यमंत्री निवडणुकीचे उमेदवार जे आज केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डामध्ये जी बैठक होतं त्या बैठकीला माननीय देवेंद्रजी केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाचे मेंबर आहेत म्हणून गेले आहेत.
सर, दिवाळीचा शिधा जो आहे यावेळेस थांबवण्यात आला, तो देण्यात येत नाही. या यावेळेस महिलांची जे नाराजगी आहे दिवाळीनिमित्त.
जो जिंकू शकेल, ज्यांच्या मागे समाज उभा आहे, ज्यांच्या मागे जनतेचा विश्वास उभा आहे, ज्या जनतेला असं वाटतं की हे व्यक्ती निवडून आल्यानंतर नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो किंवा जिल्हा परिषद मेंबर असो, निवडून आल्यावर पाच वर्ष रात्री बेरात्री अपरात्री माझ्या जीवनामध्ये हा व्यक्ती मदत करू शकेल असा कॉन्फिडन्स ज्याच्यावर असेल त्याला जनता मत देतं. आणि मग असा कॅन्डिडेट निवडावा, जो स्ट्रॉंग कॅन्डिडेट निवडावा, जनतेकरता चोवीस तास लोकसेवक म्हणून काम करणारा कॅन्डिडेट असावा. त्यांनी निवडून आल्यावर स्वतःला मालक समजू नये, तो जनसेवक राहावा, पब्लिक सर्वंट राहावा. याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी काल मार्गदर्शन केलं आहे. आणि मला वाटतं की आम्ही जे उमेदवार देणार आहोत ते पब्लिक सर्वंट सारखे वागणारे, लोकसेवकासारखे वागणारे आणि जनतेमध्ये चोवीस तास राहून जनतेचे प्रश्न सोडवणारे उमेदवार आम्ही देणार आहोत.
सर, दिवाळीचा शिधा, सर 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 दिवाळीचा शिधा यावेळेस थांबवण्यात आलेला आहे. दिवाळीचा शिधा जो आहे तो थांबवण्यात आलेला आहे यावेळेस. अरे काय ते दिवाळीचा शिद्यावर बोलत
नाही, मला वाटतं काय मुद्दा केला असेल त्याचा
सर, दिवाळीचा शि- सर, बावनकुळे सर, बावनकुळे साहेब.
नहीं नहीं, वो तो अ, जो जमीन दी गई थी वो वो गांव का एक डेवलपमेंट का प्रोजेक्ट था, मुझे उसकी जानकारी मैंने दिया. वो पूरा गांव उन्होंने दत्तक लिया है, भुगाव, और उस गांव की सारे सोलर सारी व्यवस्था वो खड़ी करने वाले हैं. अब उनने काम चालू किया है. वहां पे एग्रीकल्चर किसान किस प्रकार से प्रोडक्टिविटी बढ़ाएंगे उसके लिए भी एक कुछ मॉडल वो बनाने वाले थे. लेकिन एक बात सही थी कि वो जो जगह है वो जगह परमिशन लेकर उस संस्था को देनी थी, वो परमिशन नहीं ली थी, इसलिए सरपंच ने वो जो डॉक्यूमेंट बनाया था वो कैंसिल कर दिया, वो डॉक्यूमेंट को निरस्त कर दिया है. अब वो जगह सरकार के पास वापस आ गई.
सर, यावेळेस सर सर मंगेश मंगेश भाई.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी, आमचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आणि मी अमरावती विभागाच्या जिल्हास्तरीय बैठकी घेणार आहोत. नागपुरातील जिल्हास्तरीय बैठक होणार आहे. उद्या बारा ते चार अमरावती विभाग जिल्हास्तरीय अर्धा अर्धा तास बैठका होतील आणि नागपूर विभागाच्या चार ते रात्री दहा पर्यंत बैठका होतील. या बैठकीमध्ये जे शेतकरी पॅकेज आहे, या शेतकरी पॅकेजचा जो या जिल्ह्यामध्ये जो शेतकरी असेल त्याला लाभ मिळवून देण्याकरता जे सरकारी यंत्रणा आमची आहे, आमच्या महसूल खात्याची यंत्रणा आहे, कृषी खात्याची यंत्रणा आहे, जे पॅकेज पोहोचवणार आहे, भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा कार्यकर्ता सुद्धा शेतकऱ्याच्या मदतीला उतरला पाहिजे, जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, याचे एक मार्गदर्शन होणार आहे. आणि सोबतच येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काय तयारी केली गेली याबद्दलचे मार्गदर्शन होणार आहे.
बूम खाली घे, बूम खाली.
या बैठकीमध्ये महायुतीची काय तयारी आहे हेही त्या ठिकाणी आम्ही चर्चा करणार आहोत. उद्याची बैठक ही शेतकरी पॅकेज आणि सोबतच संघटनात्मक बाबी सोबतच येणाऱ्या निवडणुका यावर चर्चा करणारी बैठक आहे.
सर सर
काय बोलले मला माहिती नाही, त्यामुळे बोलून
सर दिवाळीचा शिधा का थांबवण्यात आला?
यांच्या संकल्पनेतून सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या काळामध्ये सांस्कृतिक महोत्सव, खासदार सांस्कृतिक महोत्सव सुरू होते आहे. आणि ह्या या ग्राउंडवर आज त्यांचं आम्ही भूमिपूजन केलं या कार्यक्रमाचं. आणि या सांस्कृतिक महोत्सवामध्ये या शहरातील एक लक्षाच्या वर परिवार याचा आनंद घेतात. माननीय नितीन गडकरीजींनी मागच्या दहा वर्षापूर्वी हा सांस्कृतिक महोत्सव सुरू केला. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून नागपूरच्या, विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या बाल, तरुण आणि वृद्ध कलावंतांना या ठिकाणी व्यासपीठ दिलं
करो थोड़ा नीचे, बूम नीचे करो.
आणि देशातला सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव हा खासदार सांस्कृतिक महोत्सव नागपूरला या ठिकाणी होतो आहे.
मंगेश दादा, बूम खाली घ्या ना.
आणि ही मोठी देण नागपूरला माननीय नितीन गडकरीजींनी दिलेली आहे. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून माननीय नितीन गडकरीजींचे आभार मानतो. त्यांनी या ठिकाणी खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं दहावं वर्ष यावर्षी एक मोठी मेजवानी नागपूरला दिलेली आहे. मी काल असं म्हटलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, पूर पीडितांना बत्तीस हजार कोटी रुपयाच्या वर जे शेतकरी पॅकेज दिलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मोठी तरतूद कुठल्याही सरकारने केली नाही, तेवढं ही मोठी शेतकरी वर्गाला मदत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी आणि आमच्या सरकारने केली आहे.
मॅडम, मोबाईल येत आहे. सुनील दादा. समझे लिए याद हाथ से लेके इधर देखो.
आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या सर्वच शेतकऱ्यांना आणि सर्वच पूरपीडितांना यातून त्या ठिकाणी एक दिलासा मिळणार आहे.
पैसे नहीं सबके हाथ में जरूरत नहीं कुछ नहीं होता, देखा नहीं किधर. क्या तुझे
दीपावलीच्या या पावन पर्वावर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ नये हा विचार सरकारने केला.
मंगेश, थोडा बूम खाली कर.
आता बत्तीस हजार कोटीच्या वर निधी, एक दोन कामं विकासाचे बंद झाले चालेल, पण बत्तीस हजार कोटी शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न देवेंद्रजींनी आपल्या सरकारने केला.
बस.
पण इकडे हे हंबरडा मोर्चा काढतात आहे, तो विरोधी पक्ष म्हणून त्यांचं कामच आहे. खरं तर देवेंद्रजी बद्दल आक्षेपार्ह टीका काल त्या ठिकाणी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या उबाठाच्या लोकांनी केली. ते देवेंद्रजीला हतबल मुख्यमंत्री म्हणतात आहे. या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला माहिती आहे की हतबल कोण आहे. आम्ही उद्धव ठाकरे सारखा हतबल मुख्यमंत्री बघितला आहे. जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विधिमंडळात दोनच दिवस आले,
मंगेश.
त्यांच्या खिशाला कधीच पेन बघितला नाही.
अरे, कोण आहे? ऋषभ, तू आहे?